काय चाळे करतो देवेंद्र फडणवीस? आणि ती गिरीश महाजन एक डबड दे कुठून आणलंय ते टमरेल भंगार क्वालिटीचं. आलं ते आलं आंतरवालीला बोलतोय, बसायचं कायद्याच्या पदावर, स्वतः पालकत्व स्वीकारायचं राज्याचं कायद्याची शपथ घेऊन आला आणि काय बोलतोय मीडियात? त्या जरांगे पाटलांचे आम्ही खूप लाड केली. काय लाड केले रे तो? तो काय कॉफी पाहिजे मला एखादी बार? तो काय लाड केले का? पाळणा दिलाय तुम्हाला, पाळणा झोका देतो का? तो काय लाड केले? 15 रुपयाचा बेल्ट घाली तुझे जत्रातून आणलेला आणि इन करतो वरण चेटी वडीत चलवतो माणसात गाच पाण्या सगळ्या दुनियाचा. मला काय शिकतो रे? आमचेच पोहे खाऊन गेला आंतरवालीतले, तो आता हातातले निघले का? 20 रुपये पाण्याची बाटली पिऊन गेला. आमसाठी 20 रुपये महत्वाचे आहेत, आमचे घामाचे पैसे आहेत. तुझ्यासारखे लोकांच्या जीवावर कमावलेल्या नाहीत. गप्पा ठोकू नको का, माझ्या नादी लागू नको ना, तो सगळं गप्पा बाहेर काढील. तू बाकीच्यांच्या नादी लागायचं, माझ्या नाही. मी कट्टर मराठ्यांसाठी काम करायला तयार आहे, मरायला फिरायला मी भेट नाही. माझ्या.